आणि आम्हाला काय होत नाही, आमच्या पोरं एक बी भेट नाही. करा तुम्ही किती खोटे कोणी दाखले, एक इंच बी आरक्षण घेतल्याशिवाय मागे सरकत नाही. तुम्हाला माहिती, तुमचं एखाद्या गावात माणसं असतील पण आजबाजून माझे, तुमच्या एखाद्या जिल्ह्यात असतील, बाकीच्या जिल्ह्यात माझे, मला त्या भानगडीत पाडू नका. सुख आता हे फक्त आचारसंहिता संपुष्टात आहे, पुढून सुख नाही तुम्हाला, तुम्हाला सुट्टेच देणार नाही. तुम्ही कसं आरक्षण देत नाही तेच बघतो. नसता मराठ्यांचं वर्चस्व काय राज्य तुम्हाला विधानसभेला दिसणार आणि मैदानात मी असणार. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आहे आहे आहे. येऊ द्या दादाला, येऊ द्या, पुढे येऊ द्या. वेळ नाही आता. ताई, ताई सारखा बाजूला. काय काय
बसायचं ना, उशीर पानं पानं मग जेवण नाही.
बसायला नाही, वेळ नाही आता. एक हार घालू द्या, हार घालू द्या फक्त एकदा.
बाहेर यायला बाहेर यायला
एक नाही केलेलं त्यांना बरं नाही.
बरं बरं एक एक कोण घे मला? दादा एक
पत्रकार ए, पाटील ते फॅन इकडे फिरव बरं. ते फॅन ते फॅन इकडे फिरव.
काच पडन, काच फुटन ते हो. दादा दादा, इकडे वर बघा.
ते फॅन इकडे फिरव.
फक्त इकडे.
थांबा हो, गडबड करू नका.
काही लोक मराठा समाजाला किंवा मनोज जरांगे पाटील आम्हाला उभं राहायला सांगितलं अशा पद्धतीने काय सांगता थोडंफार आपला आशीर्वाद.
नाही नाही, काय मी जे भाषणात बोलतो तेच जनरल जीवनात सुद्धा बोलतो. मी छक्के पंजे नाही करत, मी गद्दारी करणारे माझ्या अवलाद. आता कोण असं सांगत असेल तर त्याची पैदाशीच तशी असणार आहे, गद्दारी बळच अंगावर घेणार. कारण मला ही भाषा बोलायची नव्हती, पण माझा नाविलाज आला. तुम्ही जर दचा मा करणार असाल, तुम्ही खांद्यावर हात टाकला एखाद्याच्या, टाक करणार असाल, तुम्ही समाजासाठी चांगलं काम करताय म्हणून तुमच्या पाठीवरती हात टाकतो. महाराष्ट्रातल्या सगळ्यांच्या समाजाच्या लेकराशी प्रामाणिक राहा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती. मी कोणत्याच अपक्षाला पाठिंबा दिलेला नाही, ना कोण उभा केलेला आहे, ना कोणचा गनिमी कावा कोणी काम मी करत नाही. मला काय करायचं गनिमी कावा मी सरळ सांगून करतो. ते सरकार असेल नाही ते विरोधी असेल किंवा कुठल्या महायुतीला किंवा आघाडीला कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, कारण मी त्याच्यात नाहीच आहे. माझ्या समाजाच्या जीवावरती ही निवडणूक आम्ही सोडलेली आहे. समाजाने ठरवायचं कोणाला पाडायचं आणि कोणाला नाही आणायचं. समाज पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय आहे. समाजानं ते लक्षात घ्यावं की पाडण्यात लय मोठा विजय, यावेळेस पाडणाऱ्या बना आपल्या मताची शक्ती दाखवा. एकजूट जी झाली त्याची भीती देशाला बसली, राज्याला नाही देशाला. कारण मध्य प्रदेशमध्ये एका टप्प्यात निवडणूक, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा असून फक्त पाच टप्प्यात आणि प्रत्येक टप्प्यावर त्यांना पंतप्रधानाला आणायचं. इथंच मराठ्यांचा विजय खरा तर. त्यामुळं आपण एकजुटीला घाबरले, मात्र मताला भिले पाहिजे. कोणालाही निवडून आणा, मी म्हणणार नाही याला आणा त्याला, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असणाऱ्याला मराठ्यांनी सहकार्य करा. पण ह्यावेळेस असं पाडा की पडणारा पुढच्या पाच पिढ्यात तरी उभा नाही राहायला पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. कारण सहा जूनला आपण सॉरी आठ जूनला आपण मराठा समाजाची नऊशे करोड नारायणगड बीड जिल्ह्यात कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमाला घराघरातला मराठा समाज येणार आहे, एकही मराठा तिथं गैरहजर राहणार. आणि मी खंबीर आहे ना समाजासाठी, पाठिंबा अंधारातून द्यायचं मला गरज काय? माझ्या समाजाच्या लेकराला मोठं करायला, त्यांना आरक्षण द्यायला मी खंबीर आहे, काळजी करायची गरज नाही. मी असले अंधारातून काय करत नाही ना. नांदेडला कोणाला पाठिंबा दिलाय ना परभणी ना जालना ना अहमदनगर ना कुठंच नाही, राज्यात कुठंच नाही दिलाही नाही आणि देण्याचं काही कारण नाही. हा, जे कर्तव्य ते मी पार पाडतोय माझ्या समाजाचं, समाजाच्या लेकराचं. कुठेच पाठिंबा दिलेला नाही. आणि तसं जर खोटं नाव सांगून जर कुठं करत असले, कुठं सोलापूर असेल, कुठं सातारा असेल किंवा सांगली असेल किंवा मुंबई असेल, कुठं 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 असतील, परभणी बी ते कुठले असो, परभणी असो, कुठंच नाही दिला तर मी तर म्हणतो मा नाव सांगणार असं पाडा ना, ते कवाच नाही निवडून आलं पाहिजे, कवा उभा बी नाही राहिलं पाहिजे त्याच्या पुढच्या पाच पिढ्या. खोटं का करता हे मला म्हणायचं. जर सरकारने आता फसवलं, एक तर लोकसभेत आपला विषयच नाही, आता जर फसवलं तर देणारे म्हणा ना विधानसभेत समोरासमोर मैदानात उतरतो, मग बघा समाज कसा यांचा यांना ठेप्या लागणार. यातल्या अंधारातून काड्या मी नाही करत, माझ्या जीवनात कधीच मी करणार नाही. मला समाजाचा विश्वास गमवायचा नाही, माझ्या समाजाला मायबाप मानलेलं, समाजाच्या लेकराचं कल्याण करायचं.
दादा, निवडणुकीच्या गा- धामधुमीमध्ये अ,
परत आमरण उपोषणाचा आपण इशारा परत आमरण उपोषण करणार असंही म्हटलं, सगळ्या काय झालं.
आणि मला डॉक्टरांनी सांगितलं तू तर फिरूच नको, तुला फिरायला सुद्धा अवघड आहे, आणि आमरण उपोषण हे तर तोंडावर शब्द बी आणू नको, तू मरशीलच आता. मी समाजासाठी मरायला देत नाही. माझ्या सगळ्या स्वारीचा अंमलबजावणी व्हावी, कुणबी आणि मराठा एकच हे कायदा पारित व्हावा, यासाठी मी चार जूनला पुन्हा आमरण उपोषण पुकारणार. मी करणार आहे. मी आठ जूनच्या कार्यक्रमाला आंतरवालीत आमरण उपोषण सुरू करून मी ॲम्ब्युलन्समधून जाणार. माझ्या समाजाचा नारायणगडावरती आशीर्वाद घ्यायला तिथं करोडो माझा समाज येणार आहे. तसंच ॲम्ब्युलन्समध्ये उपोषण करत जाणार आणि वापस सुद्धा उपोषण करत मी सोडणार नाही. माझ्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी सरकारला सोडणार नाही. माझा ना कोणाला त्यासाठी मी पाठिंबा दिलेला आहे, काय दिलं, फक्त माझ्या वाटाला जाऊ नका. माझं जर नादाला लागले ना तर मी कोणाला सोडणार नाही, कारण इथून मागं तुम्हाला जमलं, माझी जाती एकत्र नव्हती, तुम्ही खूप छळ केला, अन्याय केला, कारण तो फायदा उचलला माझी जाती एक नव्हती. आता माझी जाती एक आहे. तुम्ही तुमची डेअरिंग किती आहे आता आम्हाला माहिती आहे. तुमचं एखाद्या गावात माणसं असतील पण आजबाजून माझे, तुमच्या एखाद्या जिल्ह्यात असतील बाकीच्या जिल्ह्यात माझे, मला त्या भानगडीत पाडू नका. हा, तुम्ही आता आम्हाला मागचे पाडी गिरवायचेच नाही. तुम्ही काय केलं, अन्याय केला का छळ केला, पुढं मात्र आता मराठ्याच्या नादाला लागायचं काम करू नका. विनाकारण अशांतता पसरल हे काम कोणीच करू नका राज्यात. विनाकारण माझ्या समाजाला मला डोचूच नका. हा, तुमचं भागलं इथून पाठीमागं तुम्ही अन्याय केला, आम्ही एक नव्हतो, आता आम्ही एक आहे, हे लक्षात राहू द्या. कारण कोणाला पाठिंबा दिला नाही आणि देण्याचं कारण
दादा, निवडणुकीच्या धामधुमीमध्ये तुमच्या नावाचा वापर केला जातो, सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केला जातो, अशांना काही तुम्ही लिगल ॲक्शन घेणार आहात?
नाही. माझ्या कचऱ्यात आला ना मग त्याचा इतका पान उतारा होईल की त्याच्या उभ्या जिंदगीत त्यांनी ते ऐकलं नसेल. कारण मी सरकारला सोडत नाही, विरोधी पक्षाला सोडत नाही, त्याला तो सोडूच शकत नाही. त्यामुळे त्यांनी इथून पुढं कोणी असो महाराष्ट्रातला, त्या पक्ष असू नये, ते आघाडीचा असू नये, ते युतीचा असू, त्यांनी नावाचा वापर करू नका आणि आंदोलनाचा पण नाही. माझ्यापाशी राजकीय फायदा होणारच नाही, करूच नका कोणीच. कारण माझं नाव म्हणजे काय लय मोठं असं नाही, मी काय देऊ नाही, परंतु माझ्या समाजाला त्याच्यामुळे वाटोळं होईल तुमच्या राजकीय स्वार्थासाठी, असं करू नका म्हणून म्हणतो. कोणीही कसलाच वापर करू नका. नसता मला तुमच्या विरोधात मग प्रेस घेऊन तुमचा कार्यक्रम उलटा सुलटा करावा लागणार आहे, ही तुम्ही काळजी घ्या. तुम्हाला वैयक्तिक अधिकार आहे, तुम्ही उभा राहावं, परंतु समाजाच्या आंदोलनाचा फायदा घेऊन आणि खोट्या बातम्या पसरून तर घेऊच नका. त्याच्यात तुमचा जास्त जास्त अडचणीत तुम्ही या. कारण आम्ही काम करतोय मी, समाजाचं रात्रंदिवस काम करतोय. आज दिवसभर परभणी जिल्ह्यामध्ये आमचं एक महिन्यापासूनचा दौरा ठरलेला आहे. प्रचंड प्रतिसाद आहे मराठी. असं एक ठिकाण नाही ते सात आठ हजार मराठी नाही. मी सकाळचा माझा बाराचा कार्यक्रम आहे प्रभर एक परभणीचा, आता आठ नऊ वाजलेत रात्रीचे, आणखी सात गावं आठ गावं राहिले. इथून मला पुण्याला जायचं. तीस तारखेला बेळगाव ते कर्नाटकमध्ये तीस एप्रिलला. मी माझ्या समाजाचं काम करतोय, करत राहणार आहे. संधी साधून साधून माझ्या नादी लागू नका, विनाकारण खोटी बातम्या पसरू नका. नसता इतका मागा लागल की तुम्हाला जिंदगीत पश्चाताप येईल.
दादा, ते अमोल कोणेवर हल्ला झाला त्याच्या संदर्भामध्ये आता एक स्टेटमेंट आलं होतं.
काय असतं माहिती आहे का, एक प्रामाणिक पोरगं काम करता येते, त्याच्या काय चूक नसताना जर हल्ले होणार असतील तर गृहमंत्री आहे, गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे राज्यात कसं काम करायचं. दिवसा ढवळ्या जर हल्ले होणार असले तुम्ही त्याचा शोध लावत नाही, त्या पोराला संरक्षण देत नाहीत, खोटे गुन्हे कसं काय दाखल करता मग गोरगरीब मराठ्यावर तुम्ही? त्या पोराने तर आंदोलन केले आणि आम्हाला काय होत नाही, आमच्या पोरं एक बी भेट नाही. करा तुम्ही किती खोटे गुन्हे दाखल, एक इंच बी आरक्षण घेतल्याशिवाय मागे सरकत नाही. तुम्हाला सुख आता हे फक्त आचारसंहिता संपुष्ट आहे, करून सुख नाही तुम्हाला, तुम्हाला सुट्टे देणार नाही. तुम्ही कसं आरक्षण देत नाही तेच बघतो. मी पहिल्यापासून यांना विरोधक मानत नाही, गृहमंत्र्यांना नाही, मुख्यमंत्र्यांना. पण हे जाणून बुजून जर मराठ्यावर अन्याय करणार असले तर माझा नाविलाज, माझा नाविलाज, मला यांच्या विरोधात बोलावंच लागणार आहे. नसता त्यांनी आमच्या सगळ्या स्वरीची अंमलबजावणी द्यावी, मराठा कुणबी एकच कायदा पारित करावा, त्यांचे आमचे दुश्मन नाही. मला राजकारण करायचं नाही, राजकारण माझं वाटलं सोपं आणि साधं आहे. गोडी गुलाबीत आमची मागणी पूर्ण करा, आम्हाला काही राजकारणाचं देणं घेणं नाही, त्या वाटेवर यायचं नाही. बळच आम्हाला राजकारणाच्या वाटेवर आणू नका. नसता मराठ्यांचं वर्चस्व काय राज्य तुम्हाला विधानसभेला दिसणार आणि मैदानात मी असणार. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
चला साईड, चला चला चला, बाहेर जा, बाहेर चला. हा बाबा, चला बाबा, चला चला. ए, ए, रे.
पुढे बाहेर बाहेर आपल्याला बाहेर या. बाहेर बाहेर घ्यायचं नाही.
सांगत होतो मला.